खूप खूप स्वागत. Electronic media, print media, YouTubers, OTT platform सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एक ऐतिहासिक घटना या मैदानावर आपल्या नागपूर शहरामध्ये उद्या घडणार आहे आणि त्या संदर्भामध्ये पहिल्यांदा या ग्राउंडवर आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब, त्यांच्यासोबत माजी मंत्री कार्याध्यक्ष सन्माननीय नसीम खान साहेब, आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे युवक अध्यक्ष सन्माननीय बीबी श्रीनिवासजी, संपूर्ण सोबत नेते मंडळी इथे उपस्थित आहे. मी प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी या ऐतिहासिक क्षणाच्या संदर्भामध्ये आपल्याला संबोधित करावं.
सगळ्यांना नमस्कार. भारत जोडो मैदानाच्या माध्यमातून उद्याचा जो ऐतिहासिक क्षण आम्हा सगळ्या देशवासियांना बघायला मिळणार आहे. मी ऐतिहासिक क्षण याच्यासाठी म्हणालो की जेव्हा जेव्हा काँग्रेसनी मग स्वातंत्र्याच्या पूर्वी असो की स्वातंत्र्याच्या नंतर असो, जेव्हा जेव्हा देशावर संकट आलं तेव्हा तेव्हा नागपूर या ठिकाणी होणाऱ्या अधिवेशनाचा असो, अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचा असो, त्याचा एक परिवर्तनाचा मेसेज पूर्ण देशामध्ये गेलेला आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे 1920 मध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वात असहकार एक ठराव इंग्रजाच्या विरोधात घेतला गेलेला होता आणि त्या माध्यमातून एक मोठं परिवर्तन या देशामध्ये झालं, एक जागृती झाली आणि इंग्रजाला हा देश सोडून 1947 पळावा लागला. त्याचप्रमाणे आणीबाणीचा काळ आपण लक्षात घेतला. आणीबाणीच्या नंतर इंदिराजींनी नागपूरच या ठिकाणी पहिली सभा घेतली आणि त्या काळामध्ये आपल्याला लक्षात असेल की 11च्या 11ही खासदार या विदर्भातून लोकांनी निवडून दिलेले होते. म्हणजे मी मुद्दामून या क्षणाची आठवण करून देतो आहे आणि त्याच्यामुळे असे अनेक उदाहरण या नागपूरच्या भूमीमध्ये काँग्रेसने जेव्हा जेव्हा या पद्धतीचे कार्यक्रम घेतले त्याला परिवर्तनच त्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि पुन्हा इतिहास त्याच पद्धतीची पुनरावृत्ती करेल अशा पद्धतीचा विश्वास आमचा आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न की आज देशावर जे संकट आलेलं आहे, लोकशाहीवर जे संकट आलेलं आहे, देशाच्या संविधानाला रोज मोडलं जाते आहे, या व्यवस्थेला वाचवण्यासाठी, देशाला, देशाच्या लोकशाहीला, संविधानाला वाचवण्यासाठी या ठिकाणातून काँग्रेस शंखानाद करणार आहे आणि पूर्ण देशामध्ये या स्थापना दिवसाचा जो काँग्रेसचा जो दिवस आम्ही उद्या जो साजरा करायला निघालेलो आहोत, त्या माध्यमातून एक मोठा शंखानाद पूर्ण देशामध्ये जाईल आणि त्या माध्यमातून देशामध्येच परिवर्तन केंद्रातल्या सरकारच्या विरोधात जाईल, अशा पद्धतीचं वातावरण सुरू झालेलं आहे. आजच राहुलजींच्या यात्रेचं
भारत न्याय.
भारत न्याय यात्रा राहुलजी आता सुरू करते आहे. मणिपूर ते मुंबई अशा पद्धतीची यात्रा जवळपास 6,500 किलोमीटरची यात्रा राहुलजी पुन्हा त्यांनी घोषणा केलेली आहे आणि म्हणून त्यासाठी पूर्ण देश मागच्या 4,500 किलोमीटरच्या यात्रेचं जे काही लोकांनी अनुभव घेतला, लोकांनी राहुलजीला जो पाठिंबा दिला आणि त्यामुळे आता पुन्हा मणिपूर ते मुंबई या यात्रेच्या माध्यमातूनही लोकांमध्ये मोठ्या प्रमाणे एक अवेअरनेस आहे, एक जागरूकता आहे आणि राहुलजींना काँग्रेसला पाठिंबा देण्याचा संकल्प सुद्धा देशभरातील लोक करतात आहेत. आणि म्हणून मी हा जो काँग्रेसचा स्थापना दिवस नागपूरच्या भूमीवर साजरा होतोय, महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या भूमीवर साजरा होत आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्राच्या या भूमीवर होत आहे, त्यामुळे हा एक मोठा मेसेज या भूमीतून जाईल.